हॅलो मित्रांनो, आज आपण परत आलो. जसं मागच्या वेळेस आपला दादा मुंबईला जात होता, तसं आज परत मुंबईला चालला आहे. तर हा असा मी, हा असा माझा टी शर्ट आहे. ओके. आणि ते दादा जरा खुश आहे का त्याचा लग्नाचा विषय निघाला म्हणून. आता बघू यावर्षी लग्न होतं का नाही होतं. आता ते बघण्यात मजा आहे, बघायला गेलं तर बघू लग्न होतं का नाही होतं, झालं तर कसं होतं आणि केव्हा होतं ते आपल्याला समजेल थोड्या दिवसामध्ये. तवलोंग आपण असंच अधूनमधून भेटत राहू, ट्रिप मारत राहू, छोटी मोठी टेपा टाकू ट्रिपा टाकू, काही विषय नाही. आई, दादाचा लग्नाचा विषय निघाल्याबद्दल तुला काय वाटतंय?
काय नाही. हम्म. मला आनंद होतोय, खूपच आनंद होतोय.
मग
चला बुवा आता सूनबाई येईल असं.
असं कधीपर्यंत येण्याची शक्यता आहे?
हम्म. आता बघू दिवाळीमध्ये.
मग बघा बघी केव्हापासून
आता होईल सुरुवात आता एक एक.
असं. आणि जे आपले होणारे नवरदेव आहे त्यांचं पण मनोगत घ्यावं लागेल ना.
हा. घ्या ना मग त्यांचं मनोगत.
पण ते बिजी बिजी ते बिजी ते बिजी बिजी बाथरूममध्ये बिजी ते.
त्यांना तर आनंदच होणार आहे. ते वॉशरूम मध्ये बिझी आहे.
हां,
ते तर असे गोड्यावर बसलेले आहे.
म्हणजे त्यांना जास्त मुंग्या आलेल्या आहे, मुंग्या,
उत्कंठा आहे. नाही रे, उत्कंठा आहे लग्नाची.
लग्नाची उत्कंठा.
हम्म.
असं म्हणजे आजोबा आहेत माझे, आजोबांना सांग ना मग.
हम्म. हम्म. सांगा आजोबांना.
तू सांग ना, तू जास्त ऐकता.
हम्म. नक्की नक्कीच सांगते आजोबांना. दादाचं लग्न होईल तुझं.
काय म्हणते आई?
सांगितलं आजोबांना सांगितलं म्हणे ते म्हणे तू चिंता नको करू, सगळं माझ्यावर सोड, मी बसलो इथं.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा, ऐसा आहे.
हा.
मग आज काय स्पेशल, काय स्पेशल्स असं मजा येणार मग.
आज स्पेशल दूध आहे गो.
दूध की शक्ती, अमूल दूध की शक्ती. आपण एक शब्द आपण एक शब्द नवरदेवांना विचारू, काय वाटतंय? नवरदेव तुम्ही तयार आहे का?
तिकडं बहीण मी नंगा आहे.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
अरे हा, पण मी कपडे घालतोय ना.
हा मग चालतंय ना.
नाही नाही, नंतर.
अरे एकदम राहू दे, वरचं वरचं घेईन मी.
ऐ, येडा झाला का तू?
हा वर वर घेईन मी.
अरे नाही रे, तिकडे जा.
नवरदेव लग्न आधी ना लाजतोय हो, काय चांगलं नाही असं.
मग अशा प्रकारे आपण आईचं मनोगत घेतलं, नवरदेवाने मनोगत दिलं आणि नवरदेव म्हणतोय, लाजतोय नवरदेव. आता आपण बघू परत मनोगत घ्यायला जाऊ. हे बघा नवरदेव पुन्हा आलेले आहेत आमचे. सध्या नवरदेवांनी टकलेश केलेली आहे जोरामध्ये. तुम्हाला लग्नाचं नाव ऐकून गुदगुल्या झाल्या का? हे का झालंय?
गुलगुलेच झाले तशा मग
कुठं कपाळात गुदगुल्या कुठं झाल्या? तुम्ही आता निघाले मुंबई,
हम्म.
का जाऊन काय करणार तिथं? इथं लग्ना बिग्नाचा पोरी बिरींचा विषय रे.
काय करणार आहे तुम्ही सिरियस हो, तुम्ही लग्न करायला आता वय होऊन गेलं.
हा बरोबर, वयानुसार सगळे त्रास चालू ना, संधिवात.
मग वयानुसार वागलं पाहिजे ना असं.
आता आपण बघू पुढे काय काय होतं. हे बघा इथं आमचे आई साहेब बसले आणि इथं होणार आहे नवरदेव. आहे नवरदेव दूध पिताय लग्नाच्या आधी.
बस रे. अरे बाप.
आणि या माऊलीत आमच्या. काय वाटतंय तुला
एकदम मस्त असं भारी वाटतंय, सोनेरी बुवा असं.
असं? आणि मग तो आज चालला त्याच्याबद्दल काही?
हा थोडं वाईट वाटतंय, चाललं बा मग दादा बिचारा.
अरे आवरा नाही.
माझा बेटा चाललाय तो आता आला, स्वामींची सेवा करायला लागला, खूप झालं.
अच्छा, म्हणजे म्हणजे फक्त कॅमेरा पुरता लाड लाड आहे का लाड?
नंतर त्याची व्यवस्था दावाला.
नाही नाही, खरंच आहे, खरंच आहे, माझा दादा आहे तो.
काय कॅमेरा पुरता लाड खरंच आहे बुवा.
नाही नाही, कॅ कॅमेरा पुरता नाही, मनापासून आहे त्याच्यावर प्रेम आहे माझं.
अच्छा, म्हणजे आम्ही येडे,
हा,
नाही तुम्ही
आम्ही येडे,
येडे तुम्ही, तुम्ही येडेच आहेत.
आम्ही तर काही नाही, आम्ही येडे.
नाही, माझ्या दोघं मुलांसाठी सारखं प्रेम आहे, दोघांमध्ये आटपतो माझा,
असं असं
पण सगळ्यात जास्त छोट्यामध्ये आटपतो.
ऐकून घ्या.
हा, मग आता कसं ऐकलं का छोटेच.
हा मग इथं मी राहणार आहे ना, कामं कोण करील?
माझं छोटं पिल्लू येते, मला ते पिल्लू लय आवडतं, छोटंसं
हम्म.
हा आई काम काय?
छोटं ए टी एम आहे ते.
मया मोठ्या ए टी एमला थोडं टाकायला लावाचा खर्च पाणी,
अरे भो हा हे एक मोठं, अरे अरे भो हे पण ए टी एमच आहे ना.
ते मेन आहे ना. मी काय म्हणतोय, मुंबईला जाण्याआधी काही खर्च पाणी देऊन जायचं
हा. हा, खर्च पाणी देऊन जातो बरोबर.
का काय?
बरोबर आहे.
खर्च पाण्यासाठी काहीतरी द्यावं लागतं पहिले.
तुला किती? बापरे, अकाउंट दाखवू का? काय
घेतली गोळी?
चला नऊ वाजले ना बा.
नऊ वाजले.
देखो, आता झाली गई, जायची मुंबईला, मुंबईची ओढ लागली.
गोळीची आहे काही?
मॅच झालेली एकदम.
मुलगी कशी वाटली आहे तुला? कशी वाटली रे?
भाऊ नको ना भाऊ, थांब ना थोडासा.
पण हुशार आहे ती जास्त.
हो.
हुशार आहे.
आणि तू नाही आहे.
आम्ही आम्ही असं सिव्हिल इंजिनियर आहे आम्ही, आमचं काय होणार, आम्ही मातीतच आहेत सगळे.
मॅथ आहे, मॅथ मॅथ घेतलेलं आहे. मग तुझा काय विषय काय मग?
या दूध प्यायला.
दूध प्यायला ये म्हणलं माय असं म्हणलं. आणि या टेबलावर तीन नारळ एक साधे.
सारी उम्र मैं जोकर जा बणिया.
अरे वो
बँड यार, हे बंगार
आता नेमकं कोणतं प्यायचं हे नाही समजत.
हे नाही, हे पर्सनल आहे माझं, हे तुम्ही तिकडे बाहेर एकदम.
तन्मय ना खतरनाक आहे तो.
असं हे सगळं बघा. वाव, छान दिसतो. टी शर्ट छान आहे माझी.
एकदम सुपर.
विषय नाही.
कुठून चोरला रे?
नाव काय सांगू मी वेबसाईटवरनं.
कुठल्या वेबसाईट होतं?
आपला विषय हार्ड आहे.
हां, पुढे
कुठे माहित नाही ना.
म्हणजे आणि की दादा
काय म्हणू,
आप्पाचा विषय लय आड आहे म्हणे. आई म्हणते
आपाचा विषय हार्डच असतो दरवेळी.
आप्पाकडे एच डी एफ सीचं कार्ड आहे. तर आता आपण निघालोय कुठं? बस स्टँडला. आणि बस स्टँडला जाऊन हे चालले परतीचा प्रवास ॲट मुंबई. आमचं मंदिर हे आपलं धुळ्याचं गणपती मंदिर आणि हे आमच्या आजोबांचं घर, वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आपण भाऊनी आता गाडी ठोकली असती जोरामध्ये, काही बाण्या होता वाटतं तो. आपण आलोय आता आजोबांच्या मंदिरामध्ये. आपण इथं आजोबांचे दर्शन घेऊ एकदम मस्तपैकी. हे आमचे आजोबा आणि इथले कामवाले लोक. थांबा मध्ये जाऊन दाखवतो. आणि हे आपल्या आजोबांचं मंदिर, हे बघा, श्री स्वामी समर्थ. आणि अशा प्रकारे आजोबांचे दर्शन झालेले आणि आपण पुनश्च आपण आपल्या प्रवासाला स्टार्ट केलेला आहे. स्टार्ट होते. आता आपण फोटोशूट करणार आहे अनिकेत दादांचा, म्हणजे होणार आहे नवरदेवांचा. हे आमचे नवरदेव साहेब, फोटोशूट करू आपण.
काय काय काय
का म्हणता बाबा?
मला मला बसायचे वर माझ्या
अरे पण काय म्हण राहणार?
घर सोडते म्हणतो चांगलं.
कसं सोडू मनी गाडी आहे, कसा सोडू तुमले?
बिचारा आजोबा फकाटे वाट बाहेर दुनिया रिक्षा करल्या रिक्षा आणि फुल ताव माझ्या.
रिक्षा करल्या डायरेक्ट.
तर तो बी ऐकत नाही, आताचला बी रिक्षा नाही.
म्हणा असं म्हणणं आहे बाबांना थोडा चार पैसा कमावता तर चांगलं राहतं बुवा. बाबा बिचारा फकाटे, काय माहिती बाबांचा काय विषय झालेला आहे.
तर बाबा मेंटली डिस्टर्ब आहे.
आणि आपण अशा प्रकारे पुन्हा बाहेर आलेलो आहेत आणि इथून आपल्याला जायचं आहे हेडफोन्स घ्यायला, जे आमच्या अनिकेत दादांनी, हे आमच्या अनिकेत दादा यांनी चार हजाराचे हेडफोन हरवले. नवीन घ्यायला जायचे आता किती हजाराचे ते नाही माहिती. आता काही नाही, स्वस्त मध्येच होईल भविष्य असं वाटतंय मला. जाऊन बघू का वाटतं अनिकेत दादा. आणि आपण आलेलो आहे एस एस मोबाईल शॉपीमध्ये, कारण इथून घ्यायचे हेडफोन्स. आता आपण मध्ये जाऊन बघू हेडफोन कोणता प्रकारचा घेतो. येथे आपलं काम काही झाले नाही, कारण की आम्हाला पाहिजे होते सी एम एफ टू आणि तो सी एम एफ काही भेटला नाही.
त्यापेक्षा मी तिकडे मुंबईत घेईल ना.
बाकी ऑर्डर चांगले होते, पण काय करणार आहे, जाऊ द्या, चालतं. एक्सचेंजवाले पण इथं एक्सचेंज करून टाकावा असं वाटतंय माझा डिव्हाइस, पण नको, बघू नंतर, सध्या नाही इंटरेस्ट.
अभी वो ना गाल्या देंगे हमको की तुम जाते वखत काय को आए बुवा. कशाला बंद कर, चालूच राहील. असे लोकल फोन घ्यायचे नी C M F C M F यांचे काहीच भेटणार नाही तुझ्यामध्ये ॲक्सेसरीज. एकदम लोकल मोबाईल आहेत. मोबाईल वापरायचं चांगले वापरावे थोडेसे. काही मोबाईल घेता सॅमसंगचा कसा आहे Samsung S twenty five ultra Samsung. आणि अशा प्रकारे आमच्या अनिकेत दादांची लाल परी आली. लाल परी, लाल परी, ही लाल परी. आणि हिच्यावर चालले ते मुंबई, मुंबई दर्शन. आणि टू मच रश. या बघा आपल्या अनिकेत दादा जात आहे मस्तपैकी फॉर्ममध्ये, काही विषय नाही. आणि लोक जमलं तर माझ्या तोंडाकडे बघता आहेत. हो साहेब, काय विषय नाही. आपले काय करणे. आणि आता दादांना आपण लास्टचा बाय बाय करू आणि आपण पण इथून निघू आणि घरी जाऊ पद्धतशीर एकदम. काही विषय नाही, आपण घरी जाऊ आता. बस आज जास्त काही नाही, एवढाच राहील. अं, बाकी उद्या बघू सकाळी काय काही नाही विषय. बाय करून द्या अनिकेत दादा. येऊ का? चला फोन कर. आता अनिकेत शेठ गेले, आता आपण इथून निघू आणि आपण आता जाऊ आपण आपल्या आपल्या घरी. काका वगैरे होते, बाय. ओके. आणि अशा प्रकारे आपण आता घरी जाऊ आणि घरी जाऊ, विषय क्लोज.